हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कशाचा व्हिडिओ आहे ते. खूप दिवसांनी रेसिपीचा ब्लॉग येतोय, त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. पीठ मळून घेतलेलं आहे, त्यात थोडंसं ओवा टाकून मळून घेतलेला आहे चव येण्यासाठी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल घ्यायचं, ते थोडंसं तापलं की त्यात जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर आपण त्यात टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि सगळं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी लोखंडाच्या कढईत करते ही रेसिपी, त्यामुळे एकदम मस्त अशी टेस्ट येते आणि शरीरालाही आपल्या लोह भेटतं. त्यामुळे आता टोमॅटो टाकून घेतलं, तेही व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर त्यात थोडंसं कढीपत्ता टाकून घ्यायचा, कोथिंबीर टाकून थोडंसं हिंग टाकून घ्यायचं, हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि डाळ मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ शिजून घेतलेली आहे, तेही त्यात मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे पीठ मळून घेतलं त्याच्या चकुल्या बनवून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे चकुल्या बनवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्या डाळीत सोडून घ्यायच्या आहे. आपल्या वरण चकुल्या तयार आहे खाण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. वरण चकुल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या इकडे कशी बनवतात हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.